सर्व अन्नघटकांचा समावेश असलेली म्हणूनच पूर्णान्न म्हटली जाणारी अंबाडीची भाजी. केवढी कोवळी ताजी जुडी आहे बघा. मस्तपैकी बारीक चिरली, धुतली, त्यात अर्धा ते पाऊण भांडं पाणी घातलं. 1 तास भिजवलेले मुठभर दाणे, एक मुठभर मिक्स डाळ, एक मुठभर इंद्रायणी तांदूळ, सगळं धुवून एकाच वेळी कुकरमध्ये असं शिजवायला ठेवलं. कुकरच्या 4 शिट्ट्या. शिजल्यानंतर अंबाडीमध्ये असं पाणी दिसेल, ते चाखून बघायचं. अति आंबट असेल तरच काढून टाकायचं. त्याच्यामध्ये शिजलेला भात, शिजलेलं वरण हे सगळं एकत्र रवीने घोटून घ्यायचं. उकडलेले दाणे, मीठ, 1 चमचा तिखट आणि 2 टेबलस्पून गूळ सगळं एकत्र करून गॅसवरती उकळायला ठेवायचं. एकीकडे खमंग फोडणी, 2 टेबलस्पून तेलात अर्धा चमचा मोहरी, 8-10 पाकळ्या बारीक चिरलेला लसूण छान गुलाबी रंगावरती तळून घ्यायचा, अगदी खमंग. त्याच्यामध्ये 2 सुक्या मिरच्या, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद. घमघमाट पसरवणारी ही फोडणी उकळणाऱ्या भाजीवरती. सगळे स्वाद एकत्र यायला भाजीला 2-3 मिनटं उकळू द्यायचं. वाफाळलेली अत्यंत सुंदर चवीची भाजी ताटात, बरोबर ज्वारीची भाकरी, पांढरा शुभ्र लोण्याचा गोळा. तुम्हीही नक्की करा.